जुन्या जळगावातील आंबेडकर नगरात पिकअप वाहनाच्या धडकेत दोन जण जखमी, जखमींना रुग्णालयात दाखल. जळगाव शहरातील जुने जळगाव शहरातील आंबेडकर नगर भागामध्ये बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता एका बुलेरो पिकअप वाहनाने पानटपरीला जोरदार धडक दिली. या अपघातात पानटपरीजवळ उभे असलेला एक पुरुष ग्राहक आणि टपरी चालक महिला गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जळगावच्या जुने जळगाव गाव परिसरातील आंबेडकर नगर भागात रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. या काँक्रिटीकरणाच्या कामावर वापरण्यात येणाऱ्या बुलेरो पिकअप गाडीने बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता रस्त्यावरील पानटपरीला जोरदार धडक दिली. या पानटपरीवर उभे असलेल्या ग्राहक पुरुषाला व पानटपरी चालक महिलेला गंभीर दुखापत केली. ही बुलेरो पिकअप वाहनाने पानटपरीला धडक दिल्यानंतर पुढे असलेल्या विद्युत रोहित्राच्या खांबाला जाऊन धडकली. रस्त्याच्या कामावर वापरण्यात येणाऱ्या या बुलेरो पिकअप वाहनाने दोन जणांना जखमी केले असून यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. अपघात घडल्यानंतर गाडीवरील चालकाने पळ काढला. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात अद्याप कोणतीच नोंद करण्यात आलेली नाही.